महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात लोकप्रिय असलेले इंदुरीकर महाराज यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यात भरपूर पैसे खर्च केल्यामुळे ते टीकेचे धनी झाले आहेत. पाहूया त्यावरच्या प्रतिक्रिया आणि काही क्षणचित्रे.
इंदुरीकर, तुमच्या कीर्तनामध्ये जेव्हा दुसऱ्यांच्या मुलीच्या, दुसऱ्यांच्या घरच्यांच्या आई वडिलांची बदनामी होत होती तेव्हा तुम्हाला काहीच वाटलं नाही, आणि जेव्हा तुम्ही मुलीचा साखरपुडा शाही थाटात साजरा केला, आम्हाला त्याची अडचण काहीच नाहीये. परंतु तुम्ही जेव्हा सांगता ना की साधं लग्न केलं तरी मुलं होतातच, किंवा कुणी वरात काढली, कुणाच्या मुलीच्या ड्रेसवर बोलता, अनेक वेगवेगळ्या गोष्टी बदनामीकारक बोलतात, तेव्हा तुमच्यावर बोललं गेलंय. आणि तुम्हाला जर आता वाटत असेल की तुमच्या घरापर्यंत हे लोक बोलले, तर तुमच्या घरापर्यंत बोलायचा लोकांचा संबंध नव्हता. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या घरावर बोललात तेव्हा तुमच्यापर्यंत हे लोक बोललेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की आता फेटा ठेवावा आणि हे बंद करावं, तर तो तुमचा डिसिजन आहे. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना बोलता तेव्हा तुम्हाला मजा वाटते, तेव्हा तुम्ही हसता, तुम्ही टाळ्या वाजवायला लावता, आणि जेव्हा तुमच्या घरापर्यंत आलं तेव्हा मात्र तुम्हाला वाईट वाटतंय. तुम्हाला कीर्तन करायचंय नाही करायचंय हा तुमचा प्रश्न आहे. शेवटी कीर्तन नसतंच, ती कॉमेडीच असते. त्यामुळे आता कीर्तन बंद करा.
आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती.
आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. आम्ही 2-3 दिवसापासून विचार करतोय, मी 1-2-3 दिवसात घेणार निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात. आता मुलीच्या लग्नाला फटाके 40,000ची, नवरदेव बाहेरा कशात का आला पैसे घालता लग्नातले सत्कार. हे भयान शेतकरी दुष्काळानं पिडला या 15 दिवसात. शेतकऱ्याच्या घरातलं सगळं गेलंय. शेतकऱ्यांनी यावर्षी लग्न सराईतले लग्नाचे फेटे बंद करा आणि 10वीच्या 2 मुलांची फी भरा. लग्न साधे केले तरी पोरं होतात, किडा येऊ देऊ नका पैशाचा. हे बंद करू नका, सत्कार बित्कार बंद करू नका. सगळ्या लोकांका मोबाईल आहे, आता पत्रिका छापायची काय गरज आहे?
त्या 20,000च्या जर तो साड्या घेतल्या असत्या ना, तुला शेवटची साडी सुद्धा त्याच्यातलीच काम आली असती. घेतला 20,000चा शालू, आकलीच नाही ना. 1 लाख रुपये मेहंदीला खर्च आहे, 10 रुपयाला नळकंड आहे ते. अगं बादलीत मेहंदी खलो, नवरीच बादलीत बसव ना, काय आला मेहंदी लावी? इथवर मेहंदी नवरी बाबर का, इथवर मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, या खाल्ल्या खाचा चमकी, इथं चमकी, इथं कलर, इथं कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर.